नमस्कार मंडळी, कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे नोव्हेंबर महिना अखेर, म्हणजेच 30 नोव्हेंबर. 30 नोव्हेंबरला असतो कवी बा.भ. बोरकर यांचा जन्मदिन. मंडळी, काय योगायोग आहे बघा की नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस बा.भ. बोरकरांचा जन्मदिन आणि महिन्याच्या सुरुवातीस म्हणजेच 8 नोव्हेंबरला असतो पु.ल. देशपांडे यांचा जन्मदिन. देशपांडे आणि बोरकर या दोघांचंही मैत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे दोघंही म्हणजे खरेखुरे मराठी रसिक मनाला रिझवणारे अत्यंत जीवाभावाचे असे आनंदयात्री. या आनंदयात्रींच्या शब्द सहवासात राहणं यापेक्षा दुसरं निर्भेळ सुख मंडळी काय असू शकतं? यासाठीच अशा आनंदयात्रींच्या शब्द सहवासात राहण्यासाठीच आपण साहित्य वाचूया, कविता वाचूया. मंडळी, आज मी कवी बा.भ. बोरकर यांची कविता वाचणार आहे. पण तत्पूर्वी कवी बोरकर आणि त्यांची कविता याविषयी कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज काय म्हणतात माहितीत का? कवी कुसुमाग्रज म्हणतात की कवी बोरकर म्हणजे आमच्या काव्याकाशातील पुनवेचा चंद्र, चांदणं जगणारा, चांदणं उधळणारा, केवळ मातीतच नव्हे तर रेताडातही चांदण्याची रोपं पेरणारा कवी, काव्य प्रांतातील महर्षी म्हणजे कवी बा.भ. बोरकर असं कुसुमाग्रज म्हणतात. कुसुमाग्रज पुढे म्हणतात की अशेष जीवनाची कविता करणारी बाकीबाब यांची साधना आणि सायुज्य भक्ती ही साधारणांना म्हणजे साधारण माणसांना अप्राप्यच. काय कौतुक आहे ना मंडळी. सच्चा कलावंताने सच्चा जातीवंत काय म्हणू शकतो आपण की हे देखील कुसुमाग्रज म्हणजे सुद्धा एक आनंद यात्रेच. एका सच्चा कलावंताने दुसऱ्या सच्चा कलावंताला, एका आनंद यात्रीने दुसऱ्या आनंद यात्रीला दिलेली ही दिलखुलास दाद आहे ना मंडळी. म्हणूनच ही मोठी माणसं ठरतात असं म्हणायला हरकत नाही. असो, बाकीबाब बोरकर यांची एक कविता मी वाचणार आहे, पण तत्पूर्वी नेहमीची नम्र आणि प्रेमळ विनंती की मंडळी, माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करा, LIKE करा, त्याच्यावर कमेंट्स करा आणि याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा प्लीज.
चला आता कविता वाचूया. कवितेचं शीर्षक आहे निळा, बा.भ. बोरकर. मंडळी, मला काय वाटतं माहितीये का, कवींचे जे असे आवडते विषय आहेत त्यातला एक निळा हा मला वाटतं सगळ्या कवींचा आवडता रंग आहे असं वाटतं. कारण या निळा हा एकाच रंगावर किती जणांनी कविता केल्या आहेत, ग्रेस आहेत. शांताबाई शेळक्यांच्या देखील काही कवितेतून निळा निळा असं काही रंग पेरलेले आहेत कवितेत. आणि बा.भ. बोरकरांचं तर हे आहेच निळ्यावर प्रेम. तर कवितेचं शीर्षकच आहे निळा, बा.भ. बोरकर. वाचण्याचा प्रयत्न करते. एक हिवटीचा निळा, एक हिवटीचा निळा. हिवटी म्हणजे थंडी, हिवाळा. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा. धुवटी म्हणजे धुकं. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा. दूर डोंगरांचा एक जरा त्याच्याहून निळा. मोर पिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा. इंद्र निळा त्याला एक गोड राजबिंड निळा. विसावल्या सागराचा एक ओलसर निळा. आकाशाच्या घुमटाचा एक गोलसर निळा. काय सुंदर निळे, किती वेगवेगळे निळे आहेत वर्णन केलंय बा.भ. बोरकर ते गोव्याचे. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा, दूर डोंगरांचा एक जरा त्यांच्याहून निळा. मोर पिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा. इंद्र निळातला एक गोड राजबिंड निळा. विसावल्या सागराचा एक ओलसर निळा. आकाशाच्या घुमटाचा एक गोलसर निळा. असे नाना गुणी निळे किती सांगू त्याचे लळे, ज्यांच्यामुळे नित्य नवे गडे तुझे माझे डोळे. जेथे उगवे मावळे त्यांचा लावण्य सोहळा, असा कालिंदीच्या काठी एक इंदिवर निळा. होऊ आपणही निळ्या, होऊ आपणही निळ्या, करू त्याशी अंगसंग. होऊ आपणही निळ्या, करू त्याशी अंगसंग. निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग. होऊ आपणही निळ्या, करू त्याशी अंगसंग. निळ्या झाल्या त्यांच्या संगे रंग खेळतो श्रीरंग.
निळा, बा.भ. बोरकर. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत हे असे शब्द असतात की या, म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की या जातीवंत कलाकारांच्या, आनंद यात्रींच्या शब्द सहवासात राहणं यापेक्षा निर्भेळ आणि निर्मळ सुख ते कोणतं ना. कवितेत हे असं खूप छानसं काहीतरी निळ्या रंगांचं वर्णन असतं, पण ते खूप भावणारं असं असतं, आनंद देणारं असतं. कवितेत सगळं असतं, आपल्याला हवे असलेले रंगही असतात जीवनाचे, आनंददायी, आनंद यात्रेंनी पेरलेले, फक्त ते आपल्याला उमगले पाहिजेत. कवी बा.भ. बोरकर यांचा आज जन्मदिन, त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.